नाही, पण मुख्यमंत्र्यांना सगळ्यांना दिल्लीच्या आदेशानुसार वागावं लागतं, एवढं फक्त तुम्हाला मी सांगतो. म्हणजे यांचे दोर सगळे तिकडे शहा आणि मोदींच्या हातामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये यांनी काय केलं? खरं म्हणजे महाराष्ट्र एकेकाळी अख्ख्या देशाला रोजगार पुरवणारा प्रांत म्हणून ओळखला जातो. सगळ्या देशामधले, सगळ्या राज्यांमधले लोक मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, इव्हन नागपूरमध्ये, नाशिकमध्ये येतात, कारण महाराष्ट्रामध्ये रोजगार उपलब्ध होतो, खायला प्यायला मिळतं, किमान उत्तम पद्धतीनं जगता येतं आणि आपल्या गावातल्या लोकांना जगवता येतं, म्हणून सगळे लोक महाराष्ट्रात येतात. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रचंड बेकारी आणि बेरोजगारी वाढलेली आहे. महाराष्ट्रातले उद्योग, किती उद्योग गुजरातमध्ये पळवले. ही माणसं मोदी शहांची किती बटीक आहे हे समजून घ्यायचं असेल, वेदांता फॉक्सकॉन याचा प्रकल्प होता एक लाख चौपन्न हजार कोटींचा, एक लाख चौपन्न हजार कोटी एवढ्या रुपयांचा प्रकल्प जो महाराष्ट्रामध्ये होणार होता, ज्याकरता जमीन उपलब्ध करून देण्यापासून सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या, तो प्रकल्प उचलून गुजरातमध्ये मोदी घेऊन गेलेत. टाटा एअरवेजचा प्रकल्प जो आहे तो एकवीस हजार नऊशे पस्तीस कोटी रुपयांचा प्रकल्प आहे, तोही उचलून हे सरळ सरळ गुजरातमध्ये घेऊन गेलेत. आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र मुंबईमध्ये होणार होतं, त्याची सगळी तयारी झाली होती, त्याकरता जमीन पण अधिग्रहित करण्यात आलेली होती आणि असं असताना सुद्धा तो प्रकल्पसुद्धा प्रत्यक्षामध्ये गुजरातमध्ये गेला, कारण तो प्रकल्प जिथे असतो तिथे मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक वाढण्याची शक्यता असते. कारण याचं कारणच असं आहे की यांना मुंबई जी आंतरराष्ट्रीय आर्थिक बाजारपेठ आहे आणि राजधानी आहे आणि देशाची तर आर्थिक राजधानी ती आहेच आहे, हे मुंबईचं महत्त्व संपवायचं आहे आणि अहमदाबादमध्ये निर्माण करायचं आहे. याकरता मोदी शहांना दोष देण्यात अर्थ नाही, ते आपल्या किमान प्रांताचं हित पाहत आहेत. जरी ते देशाचे पंतप्रधान असले तरी ते कधीच विसरले नाही की मी गुजराती आहे. दुसरा एक गुजराती माणूस होता, म्हणून गुजराती माणसाबद्दल वाईट बोलता येत नाही आपल्याला. एक काय दोन माणसं होत ज्यांनी या देशाला फार मोठं योगदान दिलेलं आहे. एकाचं नाव आहे महात्मा गांधी आणि दुसऱ्याचं नाव आहे सरदार वल्लभभाई पटेल. त्यामुळे गुजराती हा शब्द वापरताना माझी फार अडचण होते, कारण सगळेच गुजराती तसं आहे असा त्याचा अर्थ निघण्याची शक्यता असते, फक्त म्हणून मी उल्लेख करून पुढे जातो आहे. मित्रांनो, एकदा ठीक आहे मोदी शहांचं, पण आमच्या फडणवीसांचं काय, शिंदेंचं काय?
त्यामुळे या देशामध्ये जर अजितदादांची अशी अवस्था होऊ शकते तर शिंदेंची अवस्था काय असेल याबद्दल वेगळं बोलण्याचीच गरज नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधलं सगळं सध्याचं जे सरकार आहे ते मुंबईच्या तालावर नाही तर दिल्लीच्या आणि त्यातल्या त्यात या दोन माणसांच्या तालावर नाचतं. एन एस जी आणि नॅशनल पोलीस अकॅडमी जी पालघरला होणार होती तीही तिकडे पार हलवली. बल्क ड्रग पार्क होणार होता, त्यामुळे अतिशय मोठ्या प्रमाणावर औषध कंपन्या महाराष्ट्रामध्ये येणार होत्या, त्या तिकडे हलवल्या. हिरे व्यापार जगातला अतिशय मोठा व्यापार, तो मुंबईतनं चालायचा, तो सुरतेला हलवला. या पद्धतीनं आज जे सरकार आहे ते सरकार महाराष्ट्राच्या हिताचा विचार करत नाही, केवळ आपल्या मालकांचे हुकूम पाळतं. खरं म्हणजे वेगळे शब्द वापरता येतील, पण मी असभ्य शब्द टाळणं सोडतो.